shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 30 मार्च, वार रविवार आणि या दिवशी आलेला आहे गुडिपाडवा. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची परंपरा आहे. महापर्वाच्या अर्थात नववर्षाच्या या पहिल्या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे वाटचाल सुरू करण्याचा हा दिवस म्हणजे गुडिपाडवा म्हणून आपण साजरा करतो. या दिवशी विजयाचे प्रतीक म्हणून घराच्या अंगणात गुढी उभारली जाते आणि गुडिपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त मानला जातो. ब्रह्मदेवाने सृष्टी निर्माण केली तो हाच पवित्र दिवस. ब्रह्मदेवाने विश्वनिर्मिती केली आणि पाडव्याच्या दिवशीच ती पुढे सत्ययुगाची सुरुवात झाली आणि म्हणून नूतन वर्षारंभ म्हणून चैत्र शुक्ल प्रतिपदा म्हणजेच गुडिपाडवा साजरा केला जातो. या दिवशी विश्वातील तेजतत्व आणि प्रजापती लहरी मोठ्या प्रमाणात उत्सर्जित असतात आणि गुढीच्या माध्यमाने आपण त्या अधिकाधिक संचित करायचा प्रयत्न करत असतो. गुडिपाडवा हा 3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी नवीन गोष्टींची सुरुवात केली जाते. काही नवीन वस्तूंची खरेदी करायची असेल तर ती सुद्धा याच दिवशी केली जाते. तसेच सोने चांदी सुद्धा खरेदी करायला हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी आपण सोने चांदी खरेदी केली तर ती आपल्यावर कधीही मोडण्याची किंवा विकण्याची वेळ येत नाही. मराठी कॅलेंडरनुसार गुढीपाडव्यापासून नवीन वर्षाची सुरुवात होते आणि येणारं वर्ष हे आपल्याला आनंदाचं, आरोग्याचं, तसेच आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे, जे काही दोष आहे तर ते काढून टाकण्यासाठी आपल्याला या गुढीपाडव्याच्या दिवशी अंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. घरातील अगदी लहानातल्या लहान मुलांपासून ते मोठ्यातल्या मोठ्या व्यक्तींपर्यंत सर्वांनी न चुकता ही जी वस्तू आहे तर ही आंघोळीच्या पाण्यात टाकायची आहे. ही वस्तू आपल्या घरातच आहे, फक्त त्या वस्तूचा वापर जो आहे तर तो आपल्याला योग्य पद्धतीने करून घ्यायचा आहे. जर तुम्ही ही वस्तू या दिवशी आंघोळीच्या पाण्यात टाकली तर बघा तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी, संकट, करणी बाधा, नकारात्मकता, दारिद्र्य हे नष्ट होऊन नवीन वर्षात तुमची भरभराट होईल. सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. तर अशी कोणती वस्तू अंघोळीच्या पाण्यात टाकायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओमध्ये जो उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे तर हा उपाय आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावरतीच करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
कारण ब्रह्ममुहूर्तावरती स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. या वेळेमध्ये सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात, कारण या वेळेत देवी देवता देखील स्नान करत असतात. उद्या गुडिपाडवा आहेत, आपण सूर्योदयापूर्वीच गुढी उभारत असतो, त्यामुळे घरातील सर्व सदस्य हे सकाळी लवकर उठतात. त्यामुळे सर्वांनीच लवकर उठण्याचा प्रयत्न जो आहे तर तो करून ही वस्तू आवर्जून न चुकता आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. ही वस्तू जर आपण आंघोळीच्या पाण्यात टाकली तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या कृपेने आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहेत, जे काही संकट आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहेत तर ते नष्ट होईल. त्याचबरोबर बऱ्याच वेळा आपण असं म्हणत असतो की मी भरपूर कष्ट आणि मेहनत करतो तरीही माझ्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट ही माझ्या मनासारखी घडत नाही. जर आपल्यामध्ये काही दोष असेल, काही नकारात्मकता असेल, अशा वेळी आपण कितीही प्रयत्न केले तरीही कोणतीही गोष्ट ही आपल्या मनासारखी घडत नाही. आणि म्हणून विशेष तिथीवरती स्नानाला विशेष महत्त्व जे आहे तर ते दिलं जातं. कारण गुडिपाडवा हा अतिशय शुभ दिवस असल्यामुळे या दिवशी आपण अभ्यंग स्नान करायला हवं. ज्या प्रकारे आपण दिवाळीच्या अगोदर हे अभ्यंग स्नान करत असतो तसेच या दिवशी सुद्धा हे जे स्नान आहे तर हे केले जाते. कारण तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या दिवसापासूनच नवीन वर्षाची सुरुवात होत असते. नवीन वर्षात सगळ्या गोष्टी चांगल्या घडाव्या, नवीन वर्ष हे आपल्याला खूप चांगलं जावं, आपल्यामध्ये काही दोष असेल तर ते याच वर्षात संपून जावे, यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. या दिवशी आपण हा उपाय जर केला तर आपली प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होते, आपल्या मार्गातील सर्व अडथळे जे आहेत तर ते देखील दूर होतात. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे आणि या आंघोळीच्या पाण्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची आणि पहिली वस्तू टाकायची आहे ती म्हणजे हळद. अगदी चिमूटभर हळद तुम्हाला घ्यायची आहे. आपल्या कुलदेवीचं स्वामींचं नामस्मरण करत ही हळद जी आहे तर ती तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे कडुलिंबाची पानं. गुढीपाडव्याचा हा सण कडुलिंबाच्या पानाशिवाय पूर्ण होत नाही, कारण आपण गुढीला कडुलिंबाच्या पानांचा डगळा लावत असतो. या दिवशी या कडुलिंबाच्या पानांना अतिशय महत्त्व आहे आणि जेव्हा आपण अशी कडुलिंबाची पानं ही आंघोळीच्या पाण्यात टाकतो तेव्हा आपलं आरोग्य हे चांगलं राहतं, आपल्यामध्ये असणारी उष्णता जी आहे तर ती देखील कमी होते. तसेच कडुलिंबाची पानं ही नकारात्मकता, बाहेरील बाधा दूर करण्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानले जातात. त्यामुळे 2 कडुलिंबाची पानं ही तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तसेच तुम्हाला या झाडाची फुलं जी असतात, अगदी छोटे छोटे फुलं असतात या कडुलिंबाची, ती फुलं जर तुम्हाला भेटली तर आवर्जून तुम्ही या 2 पानांसोबत त्या कडुलिंबाचे झाडाची जी फुलं असतात तर ते सुद्धा आंघोळीच्या पाण्यात तुम्ही नक्की टाका. ही फुलं टाकल्याने सुद्धा आपल्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल जे आहेत तर ते घडत असतात.
आणि सोबतच तुम्हाला थोडंसं खडे मीठ जे आहे तर ते सुद्धा टाकायचं आहे. मीठ हे नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जाते. या 3 वस्तू टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि हे स्नान करत असताना एका प्रभावी मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र असा आहे, ओम नमो विष्णवे नमः, ओम नमो विष्णवे नमः. हा प्रभावी मंत्र म्हणत तुम्हाला हे जे स्नान आहे तर हे स्नान करायचं आहे. स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे किंवा स्टीलचा कलश तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून हे जल जे आहे तर तुम्हाला सूर्यदेवाला अर्पण करायचं आहे. गुडिपाडवा हा रविवारी आलेला आहे. रविवार हा सूर्यदेवाला समर्पित असणारा दिवस आहे आणि म्हणून या दिवशी या पद्धतीने स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण करणे अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. सूर्यदेवाला हे जल अर्पण करत ओम सूर्याय नमः, ओम सूर्याय नमः या मंत्राचा जप करायचा आणि हे जल जे आहे तर ते अर्पण करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्या देवघरातील देवांची पूजा ही तुम्हाला करून घ्यायची आहे. या गुढीपाडव्याच्या दिवशी देवांना नवीन वस्त्र घेतले जाते आणि म्हणून तुम्हाला देखील नवीन वस्त्र खरेदी करायचं आहे आणि ते देवांसाठी तुम्हाला ठेवायचं आहे. आणि यानंतर तुम्ही तुमच्या घरातली गुढी जी आहे तर ती उभारू शकतात. सर्वप्रथम तुम्हाला याच पद्धतीने स्नान करून घ्यायचं आहे आणि यानंतरच गुढी उभारून गुढीची पूजा करायची आहे आणि दोन्ही हात जोडून गुढीला तुमच्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी, अडथळे दूर होण्यासाठी, नवीन वर्षात उत्तम प्रगती होण्यासाठी, सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहेत. तसेच तुम्हाला दिवसाची सुरुवात ही 2 कडुलिंबाची पानं खाऊनच करायची आहेत. हे देखील खूप शुभ मानले जाते. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.